न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अमेरिकेत आरक्षणाविरोधी वक्तव्य केल्याबद्दल काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात तीव्र निदर्शने देशभर करण्यात येत आहेत. shrirampur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करण्यात आलंय. यापुढे आरक्षणाविरोधात बोलणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी बोलताना दिलाय.
आमचं आंदोलन असं होतं की राहुल गांधींनी जे परदेशात जाऊन जे आरक्षण रद्द करणं असं भाषण दिलं आहे, आम्ही सर्व इथं मागासवर्गीय समाज आम्ही इथं जमलेलो आहे आणि आम्ही आज राहुल गांधीच्या फोटोला जोडे मारून आंदोलन इथं आम्ही केलेलं आहे. आणि यानंतर जे बी आमच्या आरक्षणबद्दल जे बोलन त्याला आम्ही आम्ही त्यांची जागा आम्ही दाखवून देऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.